श्री स्वामी समर्थ. आजचे दैनिक राशी भविष्य, बारा राशीचे भविष्य. काही राशींसाठी आज अनपेक्षित लाभ, तर काहींसाठी ग्रह एक खास संदेश. मेष, आज उत्साहाची लाट असेल, कामात वेगाने प्रगती, आर्थिक बाबतीत फायदा, प्रेमसंबंधांमध्ये आनंद. वृषभ, धैर्याने निर्णय घ्या. आज जरा सावधपणे खर्च करा. कुटुंबात कोणीतरी तुमचं कौतुक करेल. मिथुन, नवीन संधी उघडतील, कामातील गोंधळ कमी होईल, मित्रांकडून चांगली मदत मिळेल. कर्क, भावनिक स्थिरता मिळेल, घरात आनंदाचे वातावरण, आरोग्य चांगले राहील. सिंह, आज एखादी चांगली बातमी मिळू शकते, नोकरीत बढती किंवा कौतुकाची शक्यता, आत्मविश्वास वाढेल. कन्या, गोपनीय गोष्टी सांभाळून ठेवा, आरोग्य थोडं कमजोर, आर्थिक व्यवहारांमध्ये काळजी. तूळ, नवीन नातेसंबंधाची सुरुवात होऊ शकते, कामात नेमकेपणा ठेवा, प्रवास योग. वृश्चिक, तुमची योजना आज यशस्वी होईल, आर्थिक बाजू मजबूत, विरोधक शांत राहतील. धनु, आज चांगले फळ मिळणारा दिवस, विद्यार्थ्यांसाठी शुभ, व्यवसायात नफा. मकर, तणाव कमी, घरात समाधान, पैसे अडकले असल्यास परत मिळण्याची शक्यता. कुंभ, आज एखादी अचानक संधी मिळू शकते, निर्णय जलद घ्या, नवे लोक भेटतील. मीन, मन शांत, आरोग्य सुधारेल, आर्थिक बाबतीत सकारात्मक बदल. मित्रांनो, आजचे राशी भविष्य आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.